आज लग्न जमवणे फार मोठी समस्या मोठी आहे. कारण लग्न जमवायचे म्हटलं तर आज कमी शिकलेल्या मुलांचे फार मोठी म्हणजे लय अवघड कंडिशन आहे. काय उच्च शिक्षित मुला मुलींचे लग्न ठरवायचे एवढं अवघड नाही, कारण आता वेबसाईट आहे, ॲप आहे, बरेच माध्यम आले आहेत, व्हॉट्सअप ग्रुप आले आहेत. काय खरं आता ह्यातून जेवढं फायदा आहे तेवढा दुष्परिणाम पण भरपूर व्हायला लागलेत. काय आता बरेचसे समाजांचे प्रत्येक समाजाचे ग्रुप आहेत. खरं काही आता नाशिक, नागपूरवरनं, अमरावतीवरनं असं फेक ग्रुप निघालेले आहेत. काय रोज पेपरला पण त्यांच्या रोज ॲड आहेत. काय ऑनलाईन तुमच्या चॅनेलला पण ॲड आहेत. गरीब घरची मुलगी आहे, जातीची अट नाही, वयाची अट नाही, मुलांची लग्न ठरत नाही म्हणून लोक त्याच्यावर पैसे भरतात आणि रोज फसतात. रोज आश्रमाच्या जाहिराती आहेत. आता परवा दिवशी नाशिकवरून एक मुलगा आला होता की 12,000 रुपये पगार बिचाऱ्याला आणि 10-12 माणसं घेऊन गाडी भाड्यानं करून इथं आश्रमची मुलगी करायला आला कोल्हापूरला, त्या खोट्या जाहिरातीमुळं. त्यामुळं लोकांची लग्न ठरणार, त्यामुळं लोक सगळीकडं फिरून असं लोकांचे पैसे सगळं हे चाललेत आता.